सुरुवातीला माझ्या आराध्य आंबेडकर यांना अभिवादन करून आजच्या पत्रकार परिषदेची सुरुवात माझ्या महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधव व सर्व समाज बांधवांच्या बाबतीमध्ये आज मी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली आपल्या सर्व महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज बांधवांना आणि सर्व समाज बांधवांना या ठिकाणी जो काही एक वर्षभर मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं विषय या ठिकाणी चालू आहे मग नेमकं आरक्षण कोणत्या पद्धतीने असावं मग ते आरक्षण ओबीसी मधून असावं ते आरक्षण सगळे सोयीच्या बाबतीमध्ये असावं ते आरक्षण कुणबी दाखल्यांच्या बाबतीमध्ये हो। दा मा हो। असावं ते आरक्षण माध्यमातून असावं ते सातत्यानं ह्याच्यावरती एकमत होत नाही भूमिका या ठिकाणी प्रत्येक राजकीय पक्ष या ठिकाणी मांडतो मी आज या ठिकाणी कुठल्याही पक्षाचा म्हणून या ठिकाणी बोलत नाही आणि कृपया माझ्याबद्दल काही जणांनी बोलताना व्यवस्थित बोलावं मी ज्यावेळेस मराठा समाजाची भूमिका मांडतो किंवा ज्यावेळेस प्रमाणित महाराष्ट्राच्या हिताची भूमिका मांडतो त्यावेळेस मी कुठल्या पक्षाचा आणि कुठल्या नेत्याचा समर्थक किंवा काही हस्त होऊ शकत नाही नाही मला सुरुवातीला या ठिकाणी माझ्या पहिल्यांदा तर माझ्या मराठा बांधवांना बंदू बघितल्या नम्रतेची विनंती करायची सुरुवातीला राजेंद्र विठ्ठलराव या नावाचा जो मावळा आहे छत्रपती शिवरायांचा मावळा आहे हे फक्त घरी धाळावा अशी नम्रपणाने मी या ठिकाणी ज्या राजकारण आमच्या विरोधातला गट एका पक्षामध्ये तर आम्हाला दुसऱ्या रा पक्षामध्ये राजकारण करावं लागतं आणि तालुकाच्या विकासा कामाकरता मी असंख्य नेत्यांबरोबर माझी जवळीला आहे त्यातली त्यात माझं ज्यांना काम आवडतं किंवा जेवढा ऍक्टिव्ह मला माझा आवडतो त्या त्या नेत्यांनी मला आदरणीय लसराव देशमुख साहेब असतील त्यावेळेस मुंडे साहेब असतील नारायण राणे साहेब असतील पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील आशोकराव चव्हाण साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील अजित दादा असतील आज सगळ्यांनीच विखे पाटील असतील या सगळ्यांनीच असंख्य आणखी मंत्रिमंडळातले सिनियर मंडळी माझा ऍक्टिव्ह म्हणा किंवा काम बघून किंवा माझी वागणूक बघून सगळ्यांनीच मला या तालुक्याच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली हा पहिल्यांदा संभ्रम लोकांना काढून कुणाची सुपारी घेतो काय सुपारी शिवरायांनी जेवढं दिलेलं आहे पूर्वीच्या काळात की बार्शी तालुकाच आम्हाला या ठिकाणी जागिरी म्हणून दिलेली राऊतांना आणि त्याला उदाहरणातला मी त्याच्यामुळं भले चार जमिनी आमच्या कमी जर झाल्या तरी आमच्या आमच्या शहरातल्या जमिनी आमचा जे कोर्ट दोन टाइम खाऊन पिऊन आम्हाला अपेक्षा नाही आमच्या उद्योगावरती पहिल्यांदा मी स्पष्टीकरण या या ठिकाणी ठिकाणी देतो आणि मी एक जबाबदार या तालुक्याचा ता लोकप्रतिनिधी या महाराष्ट्र राज्याचा विधानसभेचा सदस्य या नात्याने या ठिकाणी नम्रपणे विधानसभा देशाला विनंती करतोय माझ्या पत्राच्या माध्यमातून विषय माननीय मिलिंद नार्वेकर साहेब विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मुंबई विषय मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशन तातडीने बोलवणेबाबत हा माझा विषय असणार आहे विधानसभा अध्यक्षांकड मी मागणी करतोय त्यामध्ये मी असा मजकूर विनंतीपूर्वक केलेला आहे महोदय वरील विषयानवे विनंती करीतो की संपूर्ण राज्यात मराठा आरक्षणासंदर्भात संदर्भात विविध मागण्या समोर येत आहेत त्यापैकी दोन मराठा आरक्षण ही मागणी प्रामुख्यानं सतत होत आहे त्यावर मोठ्या प्रमाणात राजकारण चालू असून राज्यात ओबीसी व मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाला आहे त्यामुळे काही जिल्ह्यात तर ओबीसी यांना मराठा यांना बोलण्याचे नाही एकमेकांच्या सुखोदुखात जायचे नाही हॉटेल पानटपरी दुकान अशा ठिकाणी एकमेकांच्या दुकानात माल खरेदी करायचे नाही असे प्रकार मोठ्या प्रमाणात चालू आहेत त्यामुळे मला महाराष्ट्र मणिपूर होतो की काय अशी शंका निर्माण होऊ लागलेली आहे प्रत्येक राजकीय पक्ष वेगळी वेगळी भूमिका घेतात तरी दुधाचे दूध व पाण्याचे पाणी होण्यासाठी प्रत्येक आमदाराने आपली भूमिका पवित्र विधान भवनात सर्व राज्यासमोर मांडावीत ज्या मराठा बांधवांना ओबीसी आरक्षण हवे त्यांना द्यावे किंवा नाही यावर आपले मत व्यक्त करावे व ज्या मराठा बांधवांना ओबीसी ओबीसीतून नको त्यांनी प्रतिज्ञापत्र देऊन आम्हाला ओबीसीतून नको असेल तर शासनाला तसे कळवावे अशा पद्धतीवर मतदान घ्यावे व आपल्या पक्षाची व्यक्तीच्या प्रत्येक आमदार यांनी आपली भूमिका संपूर्ण राज्या समोर मांडावी याकरता आपण विधानसभा विशेष अधिवेशन तातडीने व मणिपूर होण्यापासून वाचवावे ही नम्र विनंती दुसरा मुद्दा माझा या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली त्याच्यावरती काय पत्रकार परिषद घेण्यात आल्या मी आणखी पण विनंती करतो की समाजाच राजकारण करत असताना समाजाने नेतृत्व दिलेलं आहे तेच करावं राजकारण करायचं असेल तर पक्ष काढावा या ठिकाणी काल तुमच्या पोटातलं हॉटावती आलं बार्शी तालुक्यातल्या कुणाचं नाव आपण घेतलं त्यामुळं बार्शी तालुक्यातल्या शुद्ध जनतेला माहित आहे माझी आणखीन या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं समाज समाजाच्या ठिकाणी करावा आणि आणखीनही मी एक थोडा मराठा कार्यकर्ता या नात्याना आणखी काही इच्छितो राग येण्याचं कुठलंही कारण नाही साधा विषय मी या ठिकाणी मांडू इच्छितो एक साधा विषय या ठिकाणी मांडू इच्छितो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुद्धा दरबारामध्ये अष्ट प्रधान मंडळ होते प्रत्येक विषयावरती चर्चा होत असायची त्यामुळं या ठिकाणी तुम्हीही माननीय मुख्यमंत्री यांना पत्र द्या सह्याद्री अतिथी सभागृह या ठिकाणी बैठक आयोजित करायला लावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाप्रमाणे जे काय सांगितलं देशाला त्याप्रमाणे मोठ्या वकिलांची फौज त्या ठिकाणी उभा करा आणि जे कायद्यामध्ये कुठलं काय टिकणार आहे आणि कुठलं टिकणार नाही यावरती उभ्या या महाराष्ट्रासमोर लाईव्ह चर्चा शासकीय या ठिकाणी करावी आणि मी मी म्हणाले दिग्गज वकील त्या ठिकाणी द्यावे त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगितलं होतं की त्या बाबतीमध्ये जर काही वकिलांच्या काही फी बाबत किंवा काही विषय असत तर त्याच्या जबाबदारी घेण्याकरता आम्ही मराठा आमदार तयार आहेत अशा पद्धतीचं पुन्हा एकदा ज्यांनी नेतृत्वात आम्ही नाव सुद्धा घेणार नाही ना ना कारण विनाकारण नाव घेतल्यानंतर किंवा त्याचे तहचे मग पहिला वेळ लागत नाही त्यामुळं या ठिकाणी माझी पुन्हा एकदा विनंती आहे की या पद्धतीनं मान्य मुख्यमंत्र्याला पत्र पाठवून चर्चेची दारं खुली करावी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे उभ्या महाराष्ट्राला किंवा देशाला जगाला छत्रपती शिवरायांनी सुद्धा चर्चेची दारं कधी बंद केलेली नव्हती आणि कुठलाही अहंकार समाजाच्या बाबतीमध्ये मनामध्ये कुणीही न ठेवता समाजाच्या हिताला प्राधान्य द्यावं अशी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी विनंती

पुढे या ठिकाणी मिस्टेक झालेले विधानसभा अध्यक्ष राहुल ना, नार्वेकर ऐवजी नार्वेकर हे वाचण्यात आणखी त्याचा दहसा माझ्याबद्दल होईल त्याकरता माझी दिलगिरी व्यक्त करतो जनतेची या ठिकाणी माझ्या टायपिस्ट कडनं ते चुकून राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष करायचं सोडून मिलिंद नार्वेकर हा शब्द आला आणि या ठिकाणी त्यांचं नाव उच्चारण्यात आलं परंतु संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील माझ्या जनतेला पुन्हा एकदा नम्रतेची विनंती करतो की टाइपिंग मुळे माझ्या मनोहर तारंगे पाटलांची काल पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये त्यांनी आवर्जून उल्लेख केला होता की देवेंद्र फडणवीस यांनीच तुम्हाला एक सुपारी दिलेली आहे मराठा समाजासाठी तर त्या संदर्भात आपण काय स्पष्टीकरण द्या माझी त्यांना आणखी विनंती आहे की सुपारी मध्ये काय नेमकं काय आम्हाला काय देवानं भगवंतांना सगळ्या बारशीकरांना माहिती काय आम्हाला देवान छत्रपती शिवरायांनी जर आमच्यावरती त्या काळामध्ये आमच्या घराण्यावरती कृपादृष्टी केलेली असेल ते परंपरागत घराणं आमचं शिखी वाढी त्या शिती जमिनी आमच्या शहरामध्ये आल्या काय आम्हाला सुपारी काय नेमकं सुपारीचा अर्थ काय आता आम्ही काय शंभर दोनशे कोटीचा बंगला बांधला का माझ्याकडे पाच पन्नास पर्चाळीस गाड्या काय नेमकं काय आमचे छोटे मोठे शंभर सव्वाशे कोटी रुपयाचं आमचं काय लोन वगैरे काढून आमचे छोटे मोठे व्यवसाय दागने वगैरे त्या सुपारी कशाला घेतली जाते आणि जेवढं जनतेने एवढं मोठं प्रेम दिलं आम्हाला आम्ही कुठं आमची इज्जत चालवायला आम्हाला एवढंच पडलं काय आम्ही कष्ट करून आम्ही मिळवू शकतो आम्हाला काय कुणाच्या सुपारीची किंवा कुणाची काय आवश्यकता घ्यायची गरज नाही आता कुणाला असेल त्याची त्याला लगला

प्रत्येक गावामध्ये जर पाहिलं बहुसंख्य मराठा समाज असेल तर त्या ठिकाणी ग्रामपंचायत जर असेल तर दोन्ही मराठा गट असतात गावागावामध्ये आणि दर पाच वर्षाला स्वसाटीची निवडणूक आहे ग्रामपंचायतची निवडणूक आहे पंचायत समितीची आहे बाजार समितीची आहे जिल्हा परिषद आहे नगरपालिका आहे या निवडणुकीच्या माध्यमातून मराठा समाजाची संख्या ज्या ठिकाणी जास्त असते त्या ठिकाणी दोन प्रबल्य असे गट मराठा समाजामध्ये असतात मग आता माझ्या मार्गदर्शनात सहकार्य टक्के समाज माझ्या बरोबर कुठं सत्तर टक्के तीस टक्के तिकडे जाणार कुठं पासष्ट टक्के माझ्यावर पस्तीस टक्के तिकडे कुठं पन्नास पन्नास टक्के असत हे काही नाही सगळी काय हे कोणी थांबवू शकत नाही आणि ते तर माझं मत आहे ना गेली एक वर्ष झालं मी कधी तुमच्या पत्रकार बांधवाला तर कधी मराठा समाजाच्या कुठल्या आंदोलनात ही माणसं दिसली का कधी आताच एक लाख मराठा एक कोटी मराठा मानतात मला तर आयुष्यानी दिसलीच नाहीत माणसं ते कधीच मला तर यांनी मतदान पण केलेलं नाही आणि काय केले आधी एक दोघं माझ्याकडे होती ती तिकडे गेली वेगळा परंतु परंपरागत आमच्या प्रतिस्पर्धेची ही सगळी फौज आहे आणि कुणी गाड्या पाठवल्या दोनशे गाड्या पन्नास गाड्या नव्हत्या पन्नास गाड्या होत्या आणि किती लोक होते आपल्या करायला माहिती सगळे पदाधिकारी होते सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी होते तिथं गरजवंत मराठा कुणीही नव्हता आणि मी सुद्धा गरजवंत मराठाच्याच बाजूने लढणारा कार्यकर्ताय की ती जरी आम्हाला त्याग करावा लागला तरी आम्ही मराठा समाजाच्या जे काही आंदोलन वगैरे त्या पहिल्यापासून आहे आज हे उद्या कधी पण राहणार त्याबद्दल कुणी सांगा आमच्याबद्दल बनवला